परत एक सामूहिक बलात्कार आणि हत्या. आत्ता मध्ये जे मंदिरातला त्या लेडीजवर सामूहिक बलात्कार केला आणि तिची हत्या करून फेकली, किती दिवस झालं हो असं ह्या गोष्टीला? जास्तीत जास्त 2 महिने. तोपर्यंत ह्या डॉक्टरची, कोलकात्याच्या डॉक्टरची सामूहिक बलात्कार आणि हत्या का घडतं असं? कोण जिम्मेदार आहे ह्याला? का नाही थांबत? वर्षानुवर्ष हेच चालत आलं. छोट्यातल्या छोट्या लहान एक 5-7 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, तिची हत्या केली जाते. तरुणीवर बलात्कार होतो, हत्या केली जाते, तिला जाळून मारलं जातंय. परत काही वेळा प्रेमाचा आमिष दाखवून तिची हत्या करून तिला कुकरमध्ये शिजवलं जातंय. म्हणजे असे नको नको ते प्रकार घडतात. त्यावेळेला आपण जनता फक्त बघायची भूमिका घेतोय आणि जास्तीत जास्त काही तर मग मोर्चा काढायचे, नाही तर उदबत्ती मेणबत्त्या पेटवायच्या, झालं. आणि काही 2-4 रील्स काढायच्या. ह्याच्या व्यतिरिक्त काय करतोय आपण? अरे आपल्याला लाजा वाटला पाहिजे, आपण आपल्या स्वतःला प्रश्न विचारले पाहिजे की असं का घडत चाललंय, का थांबत नाही हे? कुठं आहे सरकारचं लक्ष? का सरकार असा कुठला तरी निर्णय घेत नाही की एखाद्या मुलीवर असेल, लेडीजवर, कुणावर जर बलात्कार करून हत्या केली की त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा दिली पाहिजे की दुसऱ्याची हिंमत नाही झाली पाहिजे असे प्रकार घडायला, किंवा करा त्याला पब्लिकच्या हवाली. पण काय होतं, सरकार त्याला आतमध्ये टाकतं, परत त्याच्यावर केसवर केस केसवर केस चालू होतात, असंच प्रकरण चालत राहतं. त्यामुळं दुसरं सैल पडतं, दुसरं ही हिंमत करतं असं करायची. पण हे